पुण्याच्या राजनगरमधील दोन चिमुकल्यांवर अत्याचार करून त्यांना बुडवून मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आता या चिमुकल्यांचा प्राथमिक शवविच्छेदन अहवाल आला असून मोठ्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस झालंय. झोपडपट्टी पुनर्वसन योजनांमध्ये थकीत भाडं वसुलीसाठी विकासकाच्या मालमत्तेवर टाच आणण्यासाठी प्रयत्न झोपून सुरू केले. थकीत भाडं वसुलीसाठी थेट वसुली आदेश काढून त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. बीडीडी चाळ प्रकल्पासाठी सीबीआरची नेमणूक करण्यात आली आहे. वरळी नायगाव येथील बीडीडी चाळ पुनर्विकासासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध करण्याचा पर्याय सुचवण्यात येणार आहे. बेस्टच्या अपघातामध्ये वाढ झाल्यामुळे पालिकेला अलर्ट, पालिका देखील अलर्ट मोडवर आली आहे. बेस्टच्या ताफ्यातील सर्व गाड्यांच्या ड्रायव्हर्सना सुरक्षित ड्रायव्हिंगचे धडे देणे याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये ड्रायव्हर्सना सिम्युलेटरद्वारे प्रशिक्षण दिलं जाणार असल्यामुळे पालिकेच्या गाड्यांचा प्रवास अधिक सुरक्षित होणार आहे. छगन भुजबळांना बाजूला ठेवणं कुणालाही परवडणार नाही, भुजबळ भाजपमध्ये जाणार नाही असं स्पष्टीकरण नरहरी झिरवाळ यांनी दिलं. तसंच आदिवासी भागातील वैदू आणि औषधी वनस्पतींना आयुर्वेदाशी सांगड घालून मुख्य प्रवाहात आणणार असल्याची घोषणा अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 2024-25 या आर्थिक वर्षाचा मालमत्ता कर भरण्यासाठी फक्त 2च दिवस शिल्लक आहेत. वर्षाअखेरीस मालमत्ता कर भरा नाही तर दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण आणि संकलन विभागानं मालमत्ता धारकांना दिलाय. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात वक्तव्य सुद्धा केलं. कोणत्याही योजनेचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला नाही असं विधान आदिती तटकरे यांनी केलेलं आहे आणि विरोधक ज्या अफवा पसरवत आहेत त्या खोट्या असल्याचं त्यांनी सांगितलंय. पुणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रिक्षा चालकांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. प्रवासी मिळवण्यासाठी रिक्षा चालकांमध्ये हा वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारी झालं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अहमदनगरच्या पारनेर नगरपंचायतीचे नगरसेवक युवराज पठारे आणि इतरांनी देवस्थान समितीच्या सदस्यांचं अपहरण करून बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या नगरसेवकाला अटक करण्यात आली आहे.
नंदुरबारच्या तळोदा प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आदिवीर आश्रमशाळेतील एका 8 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. झोपेतच या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा मृत्यू कशामुळे झाला याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याचा तपास सुरू आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.